वक्फ बोर्डाच्या संबंधाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज दिलेला निर्वाळा हा पुन्हा एकदा संविधानकर्त्यांच्या दूरदृष्टीकोनाचा प्रत्यय आणून देणारा आहे संविधानकर्त्यांनी इथल्या छोट्या आणि दुर्बल घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संविधान सर्वतोपरी प्रयत्नशील असेल असे म्हटले होते आणि त्याचाच आधार घेत आज जेव्हा वक्फ बोर्डाच्या वतीने जो युक्तिवाद केला गेला त्या युक्तिवादामध्ये कलम पंचवीस आणि कलम सव्वीस याचा विशेष उल्लेख केला गेला ज्या कलम पंचवीस आणि सव्वीस मध्ये प्रत्येक व्यक्तीला आपले धार्मिक स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचा आणि आपल्या धार्मिक प्रचार प्रसाराशी संबंधित असणाऱ्या संस्था आणि त्यांचे व्यवस्थापन स्वतंत्रपणे चालवण्याचा अधिकार असेल आ, यावर चर्चा करत हा संदर्भ देत हा निकाल आला याला अनुसरून अजून एक गोष्ट आपण महत्वाची समजून घेतली पाहिजे की जेव्हा संसद बहुमताच्या आधारे एखादा कायदा करू पाहते तेव्हा तो कायदा खरोखरच त्या घटनात्मक चौकटीत बसतो की नाही हे तपासून बघण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला प्राप्त होतो आणि सर्वोच्च न्यायालय अशा कायद्यांना जे घटनात्मक चौकटीच्या बाहेर जाऊ शकतात त्यांना निश्चितपणे रोखण्याचं काम करू शकतात आज सुप्रीम कोर्टने ते रोखण्याचं काम केलं एका अर्थाने भारतीय जनता पार्टीचा जो एक ॲटिट्यूड आहे की आम अम...